ला कारखान्याच्या वरती जी अन्यायिक कारवाई झालेली आहे त्या कारवाईचा निषेध करण्यासाठी जमलेले कागल तालुक्यातील सगळे प्रमुख शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व संचालक कागल तालुक्यातील सर्व नेते मंडळी आणि छायाचित्रकार पत्रकार आणि माझ्या सहकार्यात आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सहकार चळवळी एक पवित्र चळवळ म्हणून आपण सगळेजण जाणतो म्हणजे आज महाराष्ट्राची जी प्रगती झालेली आहे त्याला सगळ्यात मोठं कारण सहकार चळवळ इथं रुजली वाढली आणि त्याच्या माध्यमातून जी प्रगती आपण सगळ्यांनी अनुभवली त्याच्या माध्यमातून सिद्रीकारकांना सुद्धा नावारोपात आला आणि मोठ्या प्रमाणात सहकार चळवळ त्यांनी जोपासली आणि आज पश्चिम महाराष्ट्राचा नाही तर देशामध्ये अशा आग्रजण द्याची ओळख आहे आपण सगळी जाणतो आणि मला निश्चितपणानं आश्चर्य दादा कारण ते भया कारवाई करत असताना तिथं एक्साईज खात्याचा अधिकारी परमनंट असतोय मला वाटतं कारखान्यावरती <laughs> आणि मी आपल्याच खात्यावरच्या माणसांच्यावरती माणसांच्या वरती अविश्वास दाखवून रात्री त्यांनी तिथं झाडाझडती घेतली आणि अपुरी माहिती म्हणजे मगाशी प्रवीण दादाने सांगितलं ते वास्तव आहे जर पूर्ण माहिती घेऊन जर कारवाई केली असती कारखान्याला बंद मांडायला संधी दिली असती तर हे सगळं एवढ्या खोलात जायची गरज पडली नसती परंतु चार टाक्या आहेत त्या चार टाक्यामधली एखादी टाकी मोजायची आणि झालेल्या दोन तीन टाक्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं हे जाणीवपूर्वक हे केलेलं काम आहे आणि निश्चितपणानं याच्यामधून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास होणार आहे शेतकऱ्यांना तुम्ही कल्पना करा मे दहा लाख जर टन गळ्यापोट असलं तर जवळजवळ चाळीस चार टक्के त्याच्यावर मोलाशीस बाहेर पडत आहे चाळीस हजारपेक्षा पेक्षा जास्त टन मोलाशीस साठवलेच्या टाक्या असतात आज तिथली अनियमितता ती दाखवलेली आहे ती मला वाटते दोनशे टनापर्यंतची अनियमितता आहे म्हणजे मला तुम्ही सांगा चाळीस हजार टन मध्ये दोन तीन चार वर्ष साठ हजार पर्यंत त्याच्या क्षमता आहे आणि दोन तीन वर्ष जरी साठलेलं थोडं थोडं जरी मोलाचं धरलं तरी कुठं नगण्य म्हणजे मला वाटते अशी जर कारवाई करायचं ठरवलं तर महाराष्ट्रातलं हे की कारखाना नवीन साहेब चालू होऊ शकणार नाही म्हणजे अशा पद्धतीनं अन्याय पद्धतीनं त्याची तपासणी झाली आणि कारखान्याला भया त्याच्यामध्ये मत सुद्धा संधी दिली नाही म्हणजे खऱ्या अर्थानं दडपशाही झुंडशाही कशा पद्धतीनं असू शकते मग इथून मागा आम्ही इडी बिडी सगळं बघितलेलं होतं परंतु आताच्या काळामध्ये नवीन आता हे नवी उत्पादन एक्साईच्या माध्यमातून राजकीय दडपशाही चालू झालेली आपण सगळेजण बघतोय निश्चितपणानं जे मनसुबी आहेत मग आपल्या सगळ्यांची एकजूट त्याला निश्चितपणानं निर्णायक उत्तर देईल परंतु इथून मागच्या काळामध्ये राज्य सत्ता या, या कारखानदारांना पूरक असायच्या किंवा शेतकऱ्यांच्या ज्या मातृसंस्था आहेत त्यांच्या दृष्टीनं त्यांचे चांगले हेतू असायचे त्या संस्था वाढल्या पाहिजे त्यांचं भरभराट झाली पाहिजे या दृष्टीनं त्यांच्या पावलं उचलली जायची परंतु अलीकडच्या काळामध्ये मला आश्चर्य वाटलं म्हणजे अशा पद्धतीनं सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकत आहे अशा पद्धतीचं सुद्धा शेतकऱ्यांच्या वरती अन्यायाची कुराड उचलू शकत आहे अशा पद्धतीची सुद्धा लोक राजकारणामध्ये असतात याचं निश्चितपणानं माझ्या मनाला कालपासून खूप वेदना झालेल्या आहेत आणि निश्चितपणा आपण सगळ्यांनी मिळून याचा सामना करावा लागेल मला पूर्वी राज हटत स्त्री हट बाल हटत माहित होत आपल्याला सगळ्या आता जावळ्यांचा जावळ यांचा चाळीस जावळे सरकारने झालेले आणि त्यांचं आज प्लांगून चालवलं त्यांच्या त्यांना आवडल असे निर्णय सरकार घ्यायला लागले त्याची किंमत किती कोणाला मोजायला लागणार नाही किती मोजायला लागणार आहे त्याची निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये त्यांना उत्तर मिळेल या मोर्चाच्या निमित्तानं आता पाऊस चालवलेला आहे त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सगळ्यांनी जे आपल्या सगळ्यांनी येणार का तर यामध्ये आपण सगळ्यांनी भागीदारी केली आणि सरकारच्या बाजू मांडण्यासाठी प्रवीण दाराने असेल भयाने असेल ज्या ज्या बाजू सांगितलं ते वास्तव आहे कारखान्याला किती मोठ्या प्रमाणात अडचण येऊ शकतात म्हणून लायसन्स मध्ये दिसताना एक कागद आहे परंतु अखंड कारखान्याचं भवितव्य अंधारात आणण्याचं प्रयत्न या निर्णयाच्या माध्यमातून झालाय आणि मला निश्चितपणानं या आपल्या सगळ्यांच्या वतीनं सरकारला सांगायचं आहे की ठीक आहे म्हणजे ज्या ज्या वेळेला त्यांचा बाकीच्या पद्धतीनं निधी द्या वाढीव निधी द्या आमच्या दुप्पट निधी द्या आम्हाला अडचण नाही